नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. सालाबादप्रमाणे याही वर्षी भिंगार येथे सकल मराठा समाजाच्या वतीने भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा तसेच उंट, घोडे, मावळे असा देखावा देखील सादर करणार आहे. ही रॅली विजय लाईन चौक ते वृंदावन मंगल कार्यालयापर्यंत असणार आहे. रॅलीचं उद्घाटन नगर शहराचे DYSP Deepak Khedkar यांच्या हस्ते होणार आहे आणि वृंदावन मंगल कार्यालय येथे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते या रॅलीचा समारोप देखील होणार आहे. सायंकाळी सालाबादप्रमाणे पंचवाडा येथे महिला शिवजन्मोत्सव सादरीकरण करणार आहे. त्यासाठी सर्वजण उपस्थित राहण्याची विनंती मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे, अशी माहिती राजेश काळे यांनी दिली. यावेळी संजय सपकाळ, संपत बेरड, शामराव वाघसकर, पंकज चव्हाण, गणेश सातकर, श्रीकांत क्षीरसागर, भूषण थोरात, अंकुश शिंदे, गणेश शिंदे, हर्षद काळे, अरुण चव्हाण आदी उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे आपल्या भिंगार शहर व परिसरामध्ये सर्व समाज बांधव व सर्व शिवप्रेमी छत्रपती शिवाजी महाराजांची शोभायात्रा मोठ्या उत्साहात, जोशात आणि उल्हासात साजरी करतात. त्या शोभायात्रेचं नियोजन सालाबादप्रमाणे यावर्षीही आपण करत आहोत. 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता विजय लाईन येथे छत्रपती संभाजी महाराज चौकातून शोभायात्रेस आपल्या नगर शहराचे नवीन DYSP साहेब यांच्या हस्ते प्रारंभ होईल. त्यानंतर वृंदावन मंगल कार्यालय येथे माननीय आमदार संग्रामभैया जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत समारोप होईल. समारोपाच्या वेळेस सर्व बांधवांना शिवभोजन ठेवलेले आहे, तरी त्यांनी त्याचा आस्वाद घ्यावा. आणि संध्याकाळी मराठा पंचवाडा येथे सालाबादप्रमाणे महिला शिवजन्मोत्सव करतात, तो कार्यक्रम 6 वाजता होईल. ही शोभायात्रा सकल मराठा समाज भिंगार यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे साजरी करतोय. या शोभायात्रेचं नियोजन विजयलाईन चौक येथून सुरू होत आहे आणि या शोभायात्रेमध्ये प्रथमतः एक डिजिटल साऊंड लावण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यासाठी आणि शिवाजी महाराजांचा पोवाडा लावण्यासाठी तो दिलेला आहे. त्याच्यानंतर एक आपले मराठा आरक्षणाचे शिल्पकार माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा एक संघर्ष रथ आम्ही या शोभायात्रेमध्ये ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे या पंचक्रोशीतील सर्व महिला या ठिकाणी सहभागी होतात, त्या पाठीमागे सर्व महिला असणार आहेत. त्याच्यानंतर प्रियदर्शनी हायस्कूलचा एक पथक असतं, लेझिम पथक, ढोल पथक असतं 150 मुलांचं, ते त्याच्यामध्ये सहभागी आहे. त्यानंतर याच्यामध्ये बैलगाडी असेल, या बैलगाडीमध्ये जिजाऊंचं व्यक्तिरेखा असलेलं, वेशभूषा असलेलं एक चरित्र बालमुलं सादर करणार आहेत. त्याच्यानंतर परत आपलं जो शिवाजी महाराजांच्या काळात जे खेळ खेळले जायचे, मर्दानी खेळ, दांडपट्टा चालवणे, तलवार चालवणे, लाठी काठी फिरवणे, हे सगळं त्याच्या पाठीमागं असणार आहे. त्याच्यानंतर परत शिवाजी महाराज बैलगाडीवरती असं एक चित्र असणार आहे. आणि त्यानंतर पौरांपारिक हलगीवादक आणि सनईवादक हे त्याच्यामध्ये सहभागी असणार आहे. त्याच्यानंतर परत एक बैलगाडी असणार आहे, त्याच्यावरती जिजाऊ, शिवाजी, बाल शिवाजी असणार आहे. त्यानंतर पूर्ण शिवाजी महाराजांचा जो देखावा आहे, शिवाजी महाराजांसह मावळ्यांचा पूर्ण देखावा त्यात असणार आहे. आणि त्याच्यानंतर एक ट्रॅक्टरवरती मेघडंबरीत बसलेली शिवाजी महाराजांची मूर्ती आणि तुतारीनाद असा हा संपूर्ण शोभायात्रेचा सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये भिंगारमधील हजारो महिला, पुरुष, वृद्ध, बाल हे सहभागी होणार आहेत. तरी पण जी साशंकता लोकांमध्ये होती की जे जरांगे पाटील आज उपोषणाला बसलेले आहेत त्याच्यामुळे शिवजयंती होणार नाही होणार, तर माननीय जरांगे पाटलांनी कालच एक त्यांची क्लिप सादर केली की शिवजयंती आपल्या राजाची शिवजयंती आहे, ती जोरात उल्हासात साजरी करा, सणाप्रमाणे साजरी करा. तसंच भिंगार शहर अध्यक्ष या नात्याने मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या दारात सडा रांगोळ्या काढा, फटाके वाजवा, येणाऱ्या शोभायात्रेचं शिवाजी महाराजांचं स्वागत करा आणि गल्लोगल्ली शहरात सगळ्या ठिकाणी निनाद होऊ द्या. पारंपरिक पद्धतीने शिवजयंती उत्सव साजरा करा आणि शिवाजी महाराजांनी घातलेला आदर्श, हा आदर्श आपल्या रयतेने जो रयतेला दिलाय त्यांनी, तोच आपण रयत म्हणून पुढे चालू ठेवूया. एवढंच मी तुम्हाला बोलतो. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.